नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मुळ्याच्या शेंगाची भाजी.
गॅसवरती एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडल्यावर गॅस बारीक करायचा, मध्यम करायचा. त्यामध्ये जिरे, हिंगपूड, लसूण, थोडंसं कोथिंबीर, फोडणी छानसं परतू द्यायचं. त्यामध्ये हे भिजवलेले डाळ घालायचं, मूग डाळ. तुम्हाला तूर डाळ आवडत असेल तर तूर डाळ घालू शकता किंवा हरभरा डाळ पण घालू शकता. गॅस थोडासा मोठा करून हे परतून घ्यायचं. थोडंसं परतलं गेल्यावर त्यामध्ये हे पाण्यात ठेवलेले मुळ्याच्या शेंगा घालायचं. गॅस आता मोठा करून हे परतायचं. एक दोन मिनिटं परतल्यानंतर मुळ्याच्या शेंगा अशा छान मऊ पडल्यात. त्यामध्ये आता धनेपूड, गॅस आता बारीक करायचा. चवीनुसार गूळ, चिंच, तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार घ्या, नाहीतर लाल तिखट आणि गोडा मसाला घालू शकता तुम्ही. परतून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. सर्व मसाला एकत्रित छान परतून घ्यायचं. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. सर्व मिश्रण परत एकत्र करायचं आणि झाकण लावून मंद आचेवरती याला शिजू द्यायचं. एक तीन चार मिनिटं मंद आचेवरती शिजल्यानंतर हे झाकण काढायचं. वाव, मस्त भाजी आता छानशी शिजली आहे.
अशी गरमागरम भाजी भाकरी सोबत फार छान लागते. ही भाजी शक्यतो जेवतानाच करून घ्यायची म्हणजे अधिक छान लागते. त्यामध्ये शेंगदाणे कूट आणि थोडंसं कोथिंबीर. मस्त अशी भाजी आपली तयार झाली. ही भाजी भाकरी, चपाती, भात यासोबत खूप छान लागते आणि सीझनला ही भाजी करून खाल्लीच पाहिजे. तुम्ही या पद्धतीनं करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. Thank you.